नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आणि विदर्भातील 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी रब्बी अनुदान मंजूर झाली आहे. आणि मित्रांनो, पुढील काही दिवसामध्ये हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, राज्य सरकारने शासन आदेश काढून रब्बी अनुदानासाठी 7,845 कोटी रुपये वाटपास मंजुरी दिली. यात मराठवाड्यात सर्वाधिक 4,486 कोटी रुपये वाटप होणार आहेत. तर विदर्भातील 11 जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 2,544 कोटी रुपये वाटप करण्यास मंजुरी दिली आहे. पुढील काही दिवसांमध्ये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, असे कृषी विभागाच्या वतीने या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे मराठवाड्यातील आणि विदर्भातील 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रब्बी अनुदानाची रक्कम जमा केली जाणार आहे. तर कशी वाटली माहिती नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.